नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. स्वराज्याचे धाकले धनी स्वराज्यरक्षक छत्रपती शंभूराजे यांच्या तीनशे त्रेचाळीसाव्या राज्याभिषेक दिन शंभूराजे संपर्क कार्यालय शिंदे चौक येथे मोठ्या उत्साहात पार पडला. प्रारंभी छत्रपती शंभूराजे यांच्या मूर्तीस पृथ्वीराज पाटील व आर्यन गायकवाड यांच्या शुभहस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी शंभूराजे युवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष नितीन भैया चव्हाण, शंभूराजे विद्यार्थी संघटनेचे जिल्हाध्यक्ष ऋषिकेश सुरवसकर, सोलापूर शहर संपर्क प्रमुख उस्मान अत्तार, तांत्रिक कामगार युनियनचे सोलापूर सर्कल सहसचिव राजशेखर अलझेंडे, शंभूराजे छावा जन्मोत्सव मध्यवर्ती मंडळाचे सचिव अभिजित पवार आदी उपस्थित होते. यावेळी आर्यन गायकवाड यांनी शंभूराजे यांच्यावरील कविता ऐकवली व आपले मनोगत व्यक्त केले.
सोळा जानेवारी दोन हजार चोवीस आणि अ, आजचा दिवस अ, म्हणजे आपले अ, आपले अ, स्वराज्याचे अ, स्वराज्याचे राजे अ, शिवछत्रपती यांचे सुपुत्र अ, शंभूराजे म्हणजे आपले धाकले धनी सोळाशे एक्क्याऐंशी साली राजाभिषेक सोहळा पार पडला. आणि तुम्हालाही माहिती आहे, शं- शंभूराजांचं अ, शंभूरा जसं अ, जसं महाराजांचं राजमुद्रा होती तसेच शंभूराजांची राजमुद्रा आहे. छ- छत्रपती शिवाजी महाराजांची राजमुद्रा म्हणजे प्रतिपचंद्र लेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शहा शिवनो शिवशैषा मुद्रा भद्राय राजते. त्याचप्रमाणे सत आपल्या छत्रपती संभाजी महाराजांची एक राजमुद्रा आहे, शिवशंभो शिवराजादश अ, मुद्रा गौरी गौरीव राजते यनंकस्य विनोलेखा वर्ततो वश्चलपरी. याचा अर्थ म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा सुपुत्र मी संभाजी महाराज अ, अ, या मुद्रेच अ, आपल्या लोकांच्या कल्याणासाठी सदैव आपल्या अ, सदैव प्रकाशित राहील, सूर्याप्रमाणे तेज तेजित राहील. हा ही मुद्रा प्रकाशवा प्रकाशवानही राहील अशा. आणि त्याच्यावर माझ्याकडे त्याच्यावर मा- त्यांच्या जीवनावर एक कविता आहे. असा होता माझा शंभू, अ, होऊन गेला असा एक राजा ज्याच्यामुळे सुखावली सारी प्रजा, अशा वीराच्या पोटी जन्मला माझा शंभू राजा. सोडली डोक्यावरून मायेची सावली आईने, त्याची उणीव कधी जाणू दिली नाही जिजाऊनी. अ, सोडली आहे डोक्यावरून मायेची सावली आईने, त्याची उणीव कधी जाणू दिली नाही जिजाऊनी. वयाच्या नवव्या वर्षी औरंग्यासमोर उभे राहिले, वयाच्या नवव्या वर्षी औरंग्यासमोर उभे राहिले, तेव्हा त्या औरंग्याने माझ्या शंभूच्या डोळ्यात भविष्य पाहिले. माझ्या तेव्हा औरंग्याने माझ्या शंभूच्या डोळ्यात भविष्य पाहिले. जा आणि विचारा त्या सह्याद्रीला, जा आणि विचारा त्या सह्याद्रीला कसा होता माझ्या राजाचं चरित्र. ती सह्याद्री ही ओरडून सांगेल माझ्या राजाचं मन होतं किती पवित्र, माझ्या राजाचं मन होतं किती पवित्र. आईप्रमाणे काळजी करणारी बहीण होती रानू, आईप्रमाणे काळजी करणारी बहीण होती रानू. पत्नी होती अशी की सीताच जणू, पत्नी होती अशी की सीताच जणू. पाहुणी तुमचे धैर्य शौर्य झुकले ते देवकण.
पाहुणी तुमचे धैर्य शौर्य झुकले ते देवगण, बघुनी तुमचे कर्तृत्व करतो आम्ही नमन.
दरवर्षीप्रमाणे यावर्षीही छत्रपती संभाजी महाराजांचे अ, राज्याभिषेक सोहळा अ, उत्साहात साजरा केला. शंभूराजे युवा संघटनेच्या वतीने अ, शंभूराजेंची अ, मूर्तीची पूजा करून अ, राज्याभिषेक सोहळा अ, साजरा केला. आपले मित्र गायकवाड यांनी अ, संभाजी महाराजांबद्दल कविता म्हणली, ती एकदम उत्कृष्ट होती. अ, अशा पद्धतीने अ, राज्याभिषेक सोहळा संपन्न झाला.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.